शिव महापुराण कथेसाठी उद्यापासून सुरुवात होणार आहे आणि यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी या शिरपूर येथे बघायला मिळते. काही जण दोन ते तीन दिवसापासून मुक्काम या ठिकाणी केलेले आहेत. काही मध्य प्रदेश राज्यातून देखील इथं भाविक आलेले आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आणि विशेष म्हणजे आता आपण जे व्हिडिओ बघितला, इथल्या भजनात जे नाचताना ज्या आजीबाई बघितल्या त्या आपल्यासोबत आहेत. अ, काय नाव आहे आजी तुमचं?
यशोदाबाई बनशी मोरे.
मराठी बोलणार काय राणी?
अहिराणी, अहिराणी.
कोठे नेले तुम्ही?
पाच माहिती.
पाच म्हणजे आता तुम्ही भजन नाचे राहतात, कोणतं भजन होतं ते?
ओम मलिके जो नि ओंकार लिके जो मारी चुंदड़ पर बोले जी का नाम लिके जो.
काय अर्थ काय याचा नेमका काय अर्थ आहे?
अर्थ म्हणजे भगवान शे की ओम लिख जो, ओंकार लिख जो, म्हणे चुंदडवर बोले जी ना नाव लिख जो.
बरोबर बरोबर. आणि या पहिले कुठे कुठे कथेला गेले तुम्ही?
आणि शिवरले दोन जागो.
श- हा.
शिवरले मालेगावले एक चक्कर.
अच्छा.
आणि चौथी कथा आहे.
हा हा. आणि भजन वगैरे एकदम व्यवस्थित तुम्ही पूर्ण मा पाच सर्वजण भजन वगैरे म्हणतात ते सगळं.
हा, पाच महिने. हा,
याला काय म्हणता आपण हे तुमच्या हातात हे?
या या मंदिरात चिपला.
तुम्हीच घेऊन आले सोबत आणि काहीतरी वाचताना पण बघितलं मी तर.
हा,
हा, ते पण आहे.
बरोबर.
डपडी.
डबले पण आहे. थोडासा दोन तीन कवडीचं भजन म्हणून दाखवा आपण.
हा, म्हणल्या
बोला.
म्हणा.
तेच आता जे बोलतो बोला.
ओम लिखे जो नि ओंकार लिखे जो मारी चुंदड़ पर बोले जी का नाम लिखे जो.
ते बाबा,
आ चुंदड़ तो बोले जी लाया, आ चुंदड़ बोले जी लाया, गौरा मैया को परिवार लिखे जो मारी चुंदड़ पर बोले जी का नाम लिखे जो. गौरा मैया को परिवार लिखे जो मारी चुंदड़ पर बोले जी का नाम लिखे जो.
किती किती दिवसापासून आलेले आहेत तुम्ही इथं?
आम्ही आज सकाळी आले सहा वाजता.
आज सकाळी मुक्काम गेला आणि भरपूर लांब तुम्ही बसलेले दिसताय, भरपूर गर्दी आहे. काय सांगाल तुम्ही याच्या पहिले पण कुठे गेलेले आहेत का कथेसाठी?
दु- अं, शिवरला गेलेलो आहे, मालेगावला गेलेलो आहे, बडवानीला गेलेलो आहे, मध्य प्रदेश इथं आलेलो आहे.
मालेगाव, बडवानीला, मध्य प्रदेशमध्ये पण भरपूर गेले. आता मध्य प्रदेशहून तुम्ही इथं आलेले आहे. दरवेळेस कथा होत राहतात, तुम्ही कथेत पोहोचत राहता, काय अं, काय भावना असते माझं?
भावना भगवंताने दिलेली आहे, श्रद्धा शक्ती तेवढी पूर्ण करायची, याच्या पुढे त्याची मर्जी.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर. तुम्ही कुठून आलेले आहे?
काय सांगाल, भरपूर लांबून तुम्ही इथं आलेले आहेत कथेसाठी, इथलं नियोजन कसं आहे नेमकं?
नेमकं नियोजन बाबावर आपली श्रद्धा आहे, आपली मा- भावना आहे, ती ती पूर्ण झाल ज- बस ते मग येतच आम्ही.
काय सांगशात, आतली व्यवस्था कशी आहे तुमले व्यवस्थित?
एकदम मस्त आहे. व्यवस्था मस्त आहे, एकदम मस्त.
चांगली बा व्यवस्था मस्त आहे.
आमले पटणी बो जागा बी चांगली
पटणी व्यवस्था चांगली व्यवस्था आहे बा.
हं, जागा वगैरे बरोबर आहे?
चांगली आहे बस एकदम.
एकदम मस्त आहे जागा बी, काहीच वांधा नाही.
पहिलाच मंडप मामले जागा भेटी गई आणि ते वर जाऊ ते आता तर आता असं भेटे आमले, पण आडे सीट पूर्ण चांगला देखरा दिखना बाबा आमले.
हा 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 अच्छा. आणि तुम्ही आधी सात दिन भजन म्हणा आहेत, सात दिन तुमचं चालू राहील,
हा, सात दिन तक, सात दिन तक चाडे मुकामचे.
सात दिन मुक्कामी आम नाडे.
सात दिन पर्यंत मुक्काम करायला आहे सर्वजण पाच म्हणजे नक्कीच.
हा हा, सात दिन. हा हा हा, पाच.
रात्री बारा एक पर्यंत भजन म्हणतो आम्ही नाडे.
बारा एक वाजेपर्यंत.
हा, रात्री बारा
बारा एक पर्यंत भजन म्हणतो आम्ही.
कुठे नाही तुम्ही?
पाचोऱ्याचे.
पाचोरा, बडगाव पाचोराकडे. नक्की आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात महिला भाविक जास्त इथं आलेले आहेत आणि भजनात भजन देखील त्यांच्याकडून तल्लीन आलेले आहेत. काही गुजरातून आलेले आहेत, काही पानसमलहून आलेले आहेत, मध्य प्रदेशमधून आलेले आहेत आणि उद्यापासून कथेला सुरुवात होणार आहे. मात्र.